भाजप विरुद्ध अशी राष्ट्रवादी सरळ सरळ लढत होईल. परंतु गेल्या वर्षीचा जर अंदाज अंदाज आपण लक्षात घेतला विधानसभा आणि लोकसभेचा, तर तुतारीचंही वर्चस्व मोठ्या प्रमाणावर आहे. पण ओबीसीच्या जागा आहेत त्या ठिकाणी ओबीसीचाच उमेदवार द्यायचा, परंतु ओबीसीचा उमेदवार म्हणजे कोणता हा एक.
नमस्कार, Beed Times न्यूज परिवारामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. लवकरच जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणूक लागणार आहेत. अ, सध्या जे इच्छुक उमेदवार आहेत हे देखील कामाला लागले आहेत. आपल्यासोबत अ, सचिन पवार सर आहेत. सर नमस्कार, बीड टाइम्समध्ये.
प्रथमतः तुमचंही खूप खूप धन्यवाद.
अ, सध्या आष्टी पाटोदा शिरूर हा मतदारसंघ सर्वात मोठा मतदारसंघ आहे. येथील अ, राजकीय परिस्थिती कशी आहे?
नक्कीच आता या ठिकाणी पाटोदा तालुक्यामध्ये आपण जर विचार केला तर या ठिकाणी तीन जिल्हा परिषद गट आहेत आणि सहा गण आहेत. तर त्या ठिकाणी राजकीय परिस्थिती जर बघितली आपण तर भाजप विरुद्ध अशी राष्ट्रवादी सरळ सरळ लढत होईल. परंतु गेल्या वर्षीचा जर अंदाज अंदाज आपण लक्षात घेतला विधानसभा आणि लोकसभेचा, तर तुतारीचंही वर्चस्व मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु आत्ता नुकताच राष्ट्रवादीमध्ये धोंडे साहेबांनी प्रवेश केला, त्यामुळे राजकीय चित्र नक्की बदलू शकतं. परंतु तुतारी आणि घड्याळ हे जर विभाजन ज पाहितलं आपण विधानसभेला तर त्याच्यावरून सरळ सरळ भाजपला फायदा झालेला आहे. म्हणजेच एकूणच काय की जर विभाजन राहिलं तर भाजप एक हाती विजय मिळू शकते.
अ, तुम्हाला काय वाटतं, अ, हे पक्ष एकत्र आले तर नक्कीच फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
आणि ना मग हे सर्व घटक पक्ष, लहान मोठे पक्ष, वंचित बहुजन आघाडी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल आणि या दोन्ही राष्ट्रवादी असतील, या सगळ्यांना एकत्र यावं लागेल, तेव्हा भाजपवर मात मिळेल. कारण की राष्ट्रवादीचे आणि हे बाकीच्या पक्षांचे जी मत आहेत हे सर्वांचे पक्ष मतं एकच आहेत आणि भाजपचे मतं वेगळी आहेत. परंतु धोंडे साहेबांच्या प्रवेशामुळे भाजपलाही मोठा फटका बसणार आहे, यात शंका नाही. परंतु या सर्वांना एकत्र आलं तरच त्याचा फायदा होईल.
अनेक अ, पक्षाची देखील अ, बैठक स- सुरू आहेत, बैठक अ, झालेल्या आहेत. अ, कोणाला इच्छुक उमेदवार त्यांची देखील अ, मुलाखत देखील अ, सुरू आहे. गटामध्ये अ, ज्या ठिकाणी ओबीसी आरक्षण पडले त्या ठिकाणी ओपनचा जागा आहे, त्या ठिकाणी ओपनचा जागेवर ओबीसी बसेल का? ओबीसीची जागा आहे तर ते ओपनचा उमेदवार दिला जात जातील का? तुम्हाला काय वाटतं याविषयी?
नाही, नक्कीच तो जर फॉर्म्युला वापरला पक्षांनी तर त्याचा फटका बसेल. ओपनच्या जागे ओबीसी आणि ओबीसीच्या जागे ओपन जर आला तर त्याचा फटका त्या पक्षाला बसणारच आहे. परंतु आता न शरद पवारांनी जाहीर केलं की तुतारीकडून ज्या ठिकाणी ओबीसीच्या जागा आहेत त्या ठिकाणी ओबीसीचाच उमेदवार द्यायचा, परंतु ओबीसीचा उमेदवार म्हणजे कोणता हा एक मोठा प्रश्न येतोय. आता नवीन मराठा समाज जो कुणबीतून ओबीसीत आलेला आहे, मग त्यांना या ठिकाणी उमेदवारी देऊ शकतात का? जर दिली तर ओबीसी नाराज होऊ शकतो, यातही शंका नाही. कारण की जो मायक्रो ओबीसी आहे, मराठा ओबीसी सोडता जो मायक्रो ओबीसी त्यांनाच त्या ठिकाणी संधी द्यावं लागेल. आणि तसाच पवार साहेबांचा मला वाटतं या ठिकाणी हेतू असावा आणि तो जर फॉर्म्युला वापरला तर त्या ठिकाणी राष्ट्रवादीला तुतारी गटाला फायदा.
सर काय सांगता, अ, पाटोदा तालुक्यामध्ये तीन गट आहेत, त्या गटापैकी कोणत्या गटात कोणचं आरक्षण सुटलं आहे, काय सांगता?
हा नक्कीच आपण गटाचा विचार केला आणि आरक्षणाचा विचार केला तर अंमळनेर गटामध्ये ओबीसी सर्वसाधारण सुटला आहे, म्हणजे पुरुषही आणि महिलाही उभा राहू शकते. डोंगरकिनी गट मला वाटतं सर्वसाधारण ओबीसी आहे, म्हणजे तिथं महिलेला राखीव ठेवण्यात आलेलं आहे. आणि पारगाव गट सर्वसाधारण खुला झालेला आहे, मग तिथं कोणीही उभा राहू शकते. असे तीन गट आहेत, ह्या गटामध्येही उमेदवार तगडे आहेत, परंतु पक्षाची या ठिकाणी कसरत पाहायला मिळू शकते, कारण की राष्ट्रवादी तुतारी यांच्या बी हालचाली तितके तगडे उमेदवार आहेत आणि भाजपकडेही दोन चार उमेदवार असे तगडे प्रत्येक गटामध्ये आहेत. परंतु आता कुणाला शांत बसायचं आणि कुणाला लढायला संधी द्यायची ही मोठी कसरत सर्वच पक्षांसमोर असणार आहे.
आपल्यासोबत सचिन पवार सरने सविस्तर माहिती दिली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बीड टाइम्सला लाईक करा, शेअर करा.